रामकृष्ण हरी मंडळी, चला तर आज आपण अख्ख्या लिंबाचं मस्तपैकी असं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी मार्केटहून 2 किलो असे ताजी ताजी लिंब आणलेले आहेत. धुवून पुसून कोरडे करून घेतलेले छानपैकी. आणि ह्या कोरडे झाल्याच्या नंतर अशा प्रकारे कट केलेले आहेत. आपण अख्खं वांगं कसं कट करतो भाजीसाठी तशा पद्धतीने पूर्ण लिंब कट केलेले आहेत. चला तर मग हे लिंब कट करून झालेले आहेत. आता गॅसवर कढई ठेवलेले गरम करा. त्याच्यामध्ये एक बडीसोप अर्धी पळी घेतलेले, जिरं अर्धी पळी घेतलेले आणि धनं अर्धी पळी घेतलेले. आणि हलक्याशा हातानं गरम करून घ्यायचं, कारण याच्यातला ओलसरपणा नाहीसा होण्यासाठी असं थोडंसं गरम करून घ्यायचं. आणि गरम करून घेतल्याच्या नंतर त्याच कढईमध्ये आपण एक तेल, गोड तेल पाव किलोचा अंदाज घ्यायचा आहे, कारण मी 2 किलो लिंबाला एक पाव किलो तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही कमी जास्त पण करू शकता, मी जास्त तेलाचा नाही वापर केलेला. आणि हे तेल नाही का असं चांगलं कडक अशा वाफा निघेपर्यंत चांगलं कडक होऊ द्यायचं. तेल जर कच्चं ठेवलं ना तर लोणच्याचा कुमट असा वास येतो, लोणचं टिकत नाही. त्यासाठी चांगला वाफा येईपर्यंत तेल कडक करायचे. तोपर्यंत इकडं बाजूच्या शेगडीवर छोटीशी लोखंडाची कढई ठेवली, गरम झाली. त्यामध्ये 10-12 मिरे, 9-10 लवंगा, दालचिनीचे 2 तुकडे आणि मेथीदाणे एक पोहे खायचा चमचा घेतलेले आहेत. आणि हे नाही का थोडेसे, हे पण थोडेसे हलक्याच्या हातानं जरासे गरम करून घ्यायचे एक मिनिटभर, कारण याच्यामध्ये जो सरदलेलापणा असतो ना, ओलसरपणा, तो नाहीसा करण्याशी हे थोडंसं भाजून घ्यायचं हे पूर्ण सामान. तोपर्यंत हे सामान छानपैकी असं मिरे लवंगा, ह्याच्यात तेल बिलकुल नाही वापरायचं. आणि हे इकडं भाजेपर्यंत पहा, इकडं तोपर्यंत तेलाला चांगल्या वाफा निघाल्या, तेल पण चांगलं मस्त कडक झालेले. तर तेल पण उतरून ठेवलेलं आहे बाजूला. तोपर्यंत इकडं लवंग मिरे भाजले, थंड झालं. आता हे काय करायचं, मिक्सरच्या भांड्यातून असं थोडंसं भरड भरड काढून घ्यायची, याची पावडर करायची. जास्त बारीक पण नाही आणि जास्त एकदम मोठी पण नाही, अशी भरड भरड याची पावडर तयार करायची पहा. आणि हे पहा अशा पद्धतीनं तयार करायची भरड भरड पावडर. जास्त मोठी नाही आणि बारीक नाही. आणि हे पहा अशा पद्धतीनं. आणि आता ही पावडर आपली तयार करून झालेली. आता ही एका स्टीलच्या ताटामध्ये काढून घ्यायची. आणि त्याच ज्या भांड्यामध्ये आपण ज्यातून पावडर काढली त्याच भांड्यामध्ये आपण एक मोहरीची डाळ थोडीशी फिरून घ्यायची, कारण मी हे विकतची डाळ वापरलेली आहे. तुम्ही घरची पण मोहरीची पावडर तयार करून लोणच्याला टाकू शकता. मी मार्केटची डाळ आणलेली विकत. हे पण मिक्सरच्या भांड्यातून थोडीशी फिरून घेतलेली आहे.
एकदम कसं लोणचं जर थोडंसं हे होऊन येतं ना, आळून एक जीव होतं, त्यासाठी घेतलेले. आणि त्यामध्ये 2 किलो लिंबासाठी एक 100 ग्राम मीठ आपण घेतलेले, म्हणजे एक वाटी. तर हे मीठ पण याच्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीनं. आणि मोहरीची डाळ पण मी एक वाटीच घेतलेली होती. तोपर्यंत इकडं तेल पण कोमट झालेले. जास्त कडक तेलात जर आपण लाल तिखट टाकलं ना तर लाल तिखट कसं करपतं आणि करपल्या लाल लाल तिखट लोणच्याला टाकलं ना तर लोणचं कसं कडवट कडवट लागतं, कोमट लागतं आणि खराब होतं. त्यासाठी तेल कडक झाले एकदम कोमट होऊ द्यायचं, नंतर लाल तिखट वापरायचं. हे पहा मी तर अर्धी वाटी घेतलेले, तुम्ही कमी जास्त करू शकता, नाही टाकलं तरी बिना तिखटाचं पण लोणचं बनवू शकता. आपल्या आपल्या चवीनुसार वापरायचं. तर याच्यात मी अर्धी वाटी लोणचं हे अर्धी वाटी लाल तिखट कोमट तेलामध्ये मिक्स केलेले. तर पहा मस्त लाल तिखट बिलकुल असं करपली नाही चटणी काय नाही, छानपैकी असं तेल कोमट झालेलं होतं. तर पहा आता त्यामध्ये असं एकत्र करून घ्यायचं छानपैकी. एखाद्या गुटळ्या हे असल्या तर हे मस्त चमच्यानं फोडून घ्यायच्या आणि पूर्ण हे असं एकजीव करून घ्यायचं. हे पहा तेल छानपैकी असं झालेलं आहे आता थंड. हे पहा असं एकजीव झाल्याच्या नंतर आणि काय करायचं, याच तेलामध्ये नंतर आपण काय करायचं, एक हळद मिक्स करून घ्यायची पहा. तर याआधी पण मी लोणच्याचा व्हिडिओ आपल्याशी शेअर केलेला आहे, पण लिंबाच्या फोडी करून ते लोणचं आपण तयार केलं होतं. पण यावेळेस म्हणलं चला आपण अख्ख्या लिंबाचं लोणचं करू. तर त्यासाठी पहा मी एक पळी लाल तिखटानंतर एक पळी घरगुती हळद वापरलेले, कारण मी हळद घरीच तयार केलेली आहे. हळकुंड आणून कुटून त्याची मशीनवर गिरणीवर हळद तयार केलेली आहे. तर पहा घरगुती हळद पण याच्यात मिक्स करून घ्यायची या लाल तिखटामध्ये, अशी छानपैकी अशी एकत्र होऊ द्यायची, करून द्यायची. आणि तोपर्यंत पहा आता ही मिक्स केलेली हळद एकदम छान छान अशी झाली ना. आता हे काय करायचं, हे सारण तिखट आणि हळद आणि तेल हे पूर्ण जे गरम आहे ना कोमट, तर हे एकदम फॅनखाली आपल्याला थंड करायला ठेवायचं. कारण हे कोमट कोमट असताना आपण लोणच्याला बिलकुल टाकायचं नाही. लोणच्याला जास्त गरम टाकलं ना तर लोणच्याला काय होते, बुरशी येते आणि लोणचं लवकर खराब होते. मग त्यासाठी एकदम हे गार होऊ द्यायचं. पहा मी फॅन लावलेला आहे आणि फॅनखाली थंड करायला ठेवलेलं आहे. हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे जे आपण लवंग मिरे धना पावडरचं जे सारण होतं ना पूर्ण, त्या सारणामध्ये हे आपण तेल तिखट मिक्स जे आहे ना थंड झालेलं ते त्यामध्ये घालायचं. कारण या कढईमध्येच आपण सारण टाकलं असतं, पण या कढईमध्ये सारण आणि लिंब हे पूर्ण सगळं मावत नव्हतं, कारण कढई छोटी होती आणि हे सारणाचं टोपला थोडंसं मोठं म्हणून तेच आपण तेल वगैरे त्यात टाकलेले. आणि ते आता पूर्ण मसाला त्याचा तयार करायचा एकत्र करून. आता हे सारण पूर्ण या मसाल्यामध्ये पूर्ण मिक्सर मसाला ह्याचा पूर्ण एकत्र एकजीव करून घ्यायचा. आणि हा एकजीव केलेला मसाला पूर्ण असा लिंबामध्ये सगळं मिक्स करून हे पाहिजे अशा पद्धतीनं भरून घ्यायचं.
तर पहा पहा, एका ना एका लिंबामध्ये असं चांगलं दाबून दाबून हा मसाला भरायचा. कुठं पण असा बिना मसाल्याचं राहू द्यायचं नाही. हे पहा, प्रत्येक लिंबामध्ये आपण वांग्यामध्ये कसा मसाला घालतो अख्खं वांगं करताना, तशा पद्धतीनं हा मसाला घालायचा, प्रत्येक लिंबामध्ये घालायचा. तर पहा, हे आपले 2 किलो लिंब आहेत आणि काय केलेले, लिंब मोठी मोठी पण असतात, पण आता अख्ख्या लिंबाचं लोणचं करायचं म्हणून मी काय केलेले, लिंब मार्केटून आणतानाच निवडून छोट्या छोट्या साईजची लिंब आणली होती. कारण खूप मोठे जर लिंब असले ना तर खूप मोठे म्हणजे लिंब कसं लोणचं आपल्या ताटामध्ये वाया जातं, म्हणून मी घेतानाच असे छोटे छोटे लिंब घेतले होते. म्हणजे असं पूर्ण लिंबूचं ताटात ठेवलं तर पूर्ण लिंबू आपल्या खाण्यामध्ये यावं म्हणून मी असे लहान लहान लिंबाचा त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. तर पहा, असे ताजे ताजे लिंब. तर पहा, पूर्ण मसाला असा टाचून टाचून भरायचा. या पहा, पूर्ण सगळं. आणि हे लिंबाचं लोणचं भरण्यासाठी ह्या पहा, पूर्ण मसाला भरून झालेला आहे, उरलेला मसाला वरून टाकलेला आहे. आणि हे लिंबाचं लोणचं भरण्यासाठी आपण काचेची बरणी घेतलेली, स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून उन्हाला ठेवून व्यवस्थित केलेले. आणि या बरणीमध्ये सुरुवातीला खाली बुडाला थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि नंतर हे अख्खे लिंब असं एक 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 करून, एकदाच आपण असं पटकन असं टाकलेलं नाही, एक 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 लिंबू करून आपण हे बरणीमध्ये पूर्ण भरलेलं आहे. तर पहा, किती छान असं लिंबाचं लोणच्याचा कलर आलेला आहे, मस्त दिसायला असं कलरबाज मस्त छानपैकी झालेलं आहे पहा. आणि मस्त मसाला तयार करता करता त्याचा मस्त सुगंध असा स्वाद वास यायला आहे. मंडळी, तुम्ही पण थोडंफार अर्धा एक किलोचं अशा पद्धतीनं करून पहा आणि पहा कसं वाटतं तुम्हाला लोणचं आवडलं तर आम्हाला कमेंट करून सांगा नक्की. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, आमची सह्याद्री या माझ्या चॅनलला नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला असेच आम्ही नवनवीन वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ असे नवनवीन दाखवायचा प्रयत्न करू. तर पहा, किती छान असं लिंबाचं लोणचं झालेलं आहे. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. पहा, मस्तपैकी असे 2 किलो लिंबाचं लोणचं झालेलं आहे. कसं वाटलं आमचा आजचा अख्ख्या लिंबाच्या लोणच्याचा व्हिडिओ? आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा आवडला असेल तर. चला तर मग पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.